छत्रपती संभाजीनगरमधील मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार Sanjay Sirsath यांच्याकडनं धमक्या देण्यात आल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे.
नीट करून टाकेल एका मिनिटात. मस्ती आली का भोसडीच्या तुला जास्त? नाटक करतो का? नीट करून टाकेल साल्या. आवाज नीट करून टाकेल एका मिनिटात. मस्ती आली का भोसडीच्या तुला जास्त? नाटक करतो का? नीट करून टाकेल साल्या.
अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे छत्रपती संभाजीनगरचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आत्ता क्षणाला आपल्याबरोबर आहे. सिद्धार्थ, हा व्हिडिओ समोर आलेला आहे Sanjay Sirsath यांचा, नेमका काय वाद झाला होता ज्यातनं शिरसाट अशा पद्धतीने शिवीगाळ करताना दिसतात?
विशाल, हे दोन्ही गट एकमेकांसमोर एका मतदार केंद्रावर आले होते. Sanjay Sirsath सुद्धा तिथे गेले आणि उबाठा गटाचे काही पदाधिकारी सुद्धा त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी आमने सामने आल्यानंतर घोषणाबाजी झाली आणि घोषणाबाजीनंतर आपण बघतोय की संतापलेले Sanjay Sirsath यांनी उबाठा गटाचा उपजिल्हा शहर प्रमुख याच्याशी ज्या पद्धतीने बातचीत केली त्याचाच व्हिडिओ जो आहे अंबादास दानवे यांनी ट्विट केलेला आहे. निश्चितपणे मतदानाची तारीख जाहीर झाली तेव्हापासून उबाठा गट आणि शिवसेना अनेक छोट्या मोठ्या कुरबुऱ्या झाल्या होत्या. मात्र आज शेवटचा दिवस असल्यामुळे आता मोठे नेते सुद्धा अशा पद्धतीच्या भिडतीवर आलेले आहेत. कारण Sanjay Sirsath आणि उप जिल्हा शहर प्रमुख यांच्यामधला जो व्हिडिओ आहे तो प्रचंड व्हायरल झालेला आहे आणि अंबादास दानवे सुद्धा ती व्हिडिओ क्लिप केलेली आहे आणि पाठवलेला आहे. एकंदरीतच आणखी दोन तासामध्ये हा संघर्ष वाढण्याची शक्यता दिसते विशाल.
तसं अशा प्रकारे ही घटना घडणं ही काही पहिली वेळ नाहीये, पण आज ज्या पद्धतीने ही सगळी शिवीगाळ झाल्याचं आपण समोर बघतोय याने एक फार मोठी चर्चा निर्माण झाली आहे का?
निश्चितपणे विशाल, ही चुरस जी आहे एका शिवसेनेचे दोन शिवसेना झाले तेव्हापासून ही चुरस आहे. कारण शिंदे गटामध्ये छत्रपती
सिद्धार्थ, आपल्या बरोबर उबाठा गटाचे नेते अंबादास दानवे, अंबादास दानवे यांच्याशीच आपण बोलूयात. भाऊ, नेमकं काय घडलं?
नाही, एक शिवसेनेचा उपशहर प्रमुख आहे Nitin pawar, उस्मानपुरा हा भाग आहे आमच्या शहरातला. या बूथवर आमदार Sanjay Sirsath यांनी आमच्या एका शिवसैनिकाला शिवीगाळ केली, धमक्या दिल्या, गायब करेल, मस्ती आली का, पाहून घेईल. कारण या शिवसैनिकांनी या मतदान केंद्रावर Sanjay Sirsath यांच्यासाठी एक राजू जबिंदा म्हणून बिल्डर आहे आमच्या संभाजीनगर शहरातला, या बिल्डरनी सगळीकडे पैसे वाटण्याचं काम चालू ठेवलेलं आहे त्या ठिकाणी, आणि याची तक्रार आमच्या शिवसैनिकांनी केली. आता आमचे शिवसैनिक अलर्ट आहे सगळे, कारण हे सगळ्या ठिकाणी पैसे वाटप वगैरे करतात. तर त्या केंद्रावर आल्यावर Sanjay Sirsath यांनी धमक्या दिलेल्या आहे जीवे मारण्याच्या, गायब करण्याच्या. आता पोलीस आयुक्तांना मी व्हिडिओ पाठवला, पोलीस आयुक्त झोपतात, जागतात का कारवाई करतात बघूया.
आपण तक्रार केलेली आहे, काय प्रतिसाद मिळाला?
अजून काही नाही. मी ट्विट सुद्धा केलं, इलेक्शन कमिशनलाही पाठवलेलं आहे, पोलीस आयुक्तांनाही पाठवलेलं आहे. पण इथले पोलीस आहे ना, सत्ताधारी पक्षाच्या लोकांच्या हातचे बाहुले झालेले आहेत, बाहुलेने बटीक झालेले आहेत. हे काही करत नाही, मोकळं रान सगळ्यांना सोडलेलं आहे. यांनी कुठेही पोलीस यंत्रणा ही सत्ताधारी पक्षाच्या लोकांच्या विरोधात एक पाऊल सुद्धा उचलत नाही. तरी आम्ही ताकदीनं सामोरं करतो त्याला, जनतेची ताकद आमच्या सोबत आहे.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आपल्याबरोबर अंबादास दानवे होते. अंबादास दानवेंनी याबद्दलची आपली प्रतिक्रिया देऊ केलेली आहे, तक्रार केल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे आणि बघूयात यावरती काय कारवाई केली जाते अशी देखील प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. पण जो प्रकार घडलेला आहे त्याबद्दलचा व्हिडिओ समोर आला आहे, सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात तो व्हायरल होतोय. पुन्हा एकदा बघूयात की या व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलंय, कशा पद्धतीने Sanjay Sirsath यांनी समोरच्या शिवसैनिकाला शिवीगाळ केली.
नाटकं करतो का? नीट करून टाकेल साल्या. आवाज नाही. नीट करून टाकेल एका मिनिटात. तुला जास्त नाटकं करतो का? नीट करून टाकेल साल्या. आवाज नाही.
आणि यानंतर पाहूयात नांदगावमध्ये पैसे वाटप करणारं वाहन जे ते पकडण्यात आलेलं आहे, गाडी पकडण्यात आलेली आहे. साकोऱ्यातील अपक्ष उमेदवार डॉक्टर रोहन बोरसे समर्थक कार्यकर्त्यांनी ही गाडी अडवली. कार्यकर्त्यांनी हातात नोटा दाखवल्यात. एका उत्साही कार्यकर्त्यांनी तर गाडीच्या टपावर उभे राहून नोट्या नोटा ज्या आहेत त्या फाडल्यात. घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत. ही गाडी नेमकी कोणाची आणि पैसे कोणाचे अशी चौकशी आता केली जाते. अधिक तपशील आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी बब्बू शेख आपल्याबरोबर आहेत. बब्बू, आता नांदगावमध्ये सकाळी दोन उमेदवारांमध्ये झालेला राहाडा आणि त्याचा व्हिडिओ तो आपण पाहिला, पण आता हाही एक प्रकार समोर येताना दिसतोय. काय घडलं नेमकं?
हा, नांदगाव पासून काही अंतरावर साकोरा नावाचा गाव आहे आणि इथे मतदान केंद्राच्या बाहेर एक गाडी येऊन थांबली आणि तो त्याच्यात पैसे असल्याचा एक अपक्ष उमेदवार रोहन बोरसे त्यांच्या कार्यकर्त्यांना संशय आला आणि त्यांनी त्या गाडीचा घेराव घातला आणि जे तरुणमध्ये बसलेले होते त्यांना बाहेर काढलं. त्यांच्याजवळ रोख रक्कम होती, तर त्याच्यातला एक तरुण तर थेट पैशाची गड्डी घेऊन कारच्या टपावर चढला आणि त्यांनी पाच पाचशेचे जे नोटा होते अक्षरशः ते फाडून फेकलेले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि निवडणूक आयोगाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तीन लोकांना ताब्यात घेतलेलं आहे, काही रोकडही जप्त केलेली आहे आणि आता त्याचे तपास सुरू केलेला आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. विशाल,
नेमके कार्यकर्ते कोण होते, कोणाची गाडी होती, काही कळू शकलंय का?
आज संशय तो आज कोणी म्हणतो समीर भुजबळचे माणसं होते, कोणी म्हणतो कांदेचे माणसं होते, कोणी म्हणतो स्वतः रोहन बारसे चे माणसं होते, कोणी म्हणजे चर्चा जी आहे ते सर्व उमेदवारांच्या बाबतीत सुरू आहे, पण अजून कन्फर्म काही झालेलं नाही तर ते कार्यकर्ते कोणत्या उमेदवाराचे होते. विशाल.
धन्यवाद बाबू या सगळ्या माहितीबद्दल. पण लोकशाहीच्या या उत्सवामध्ये अशा पद्धतीने गाडीच्या टपावरती उभं राहून आणि तेही हाती नोटा घेऊन ते फाडणं आणि त्याची लोकांमध्ये त्याच्या तुकड्यांची उधळण करणं हे लज्जास्पद आहे असंच म्हणावं लागेल. गालबोट लागणारी ही सगळी घटना आहे. नांदगावमध्ये आपण पाहिलं म्हणजे दोन उमेदवारांमध्ये खडाजंगी होणं इथपर्यंत ठीक होतं, पण आता अशा प्रकारे काही गाडीत असणारे कार्यकर्ते गाडीच्या टपावरती चढून हातात पाचशेच्या नोटांचा बंडल त्या व्यक्तीने घेतलेला होता आणि तो बंडल अक्षरशः त्या नोटा त्यांनी फाडल्या आणि त्याचे तुकडे जे आहेत ते लोकांमध्ये भिरकावले. यावरनं आजूबाजूला उपस्थित असणारा जणाव जो आहे तो संतप्त झाला. त्यांनी ही गाडी अडवलेली होती. आता ही गाडी नेमकी कोणाची, हे कार्यकर्ते कोण होते याचा तपास करणं महत्त्वाचं ठरेल.